गणराया अवॉर्ड 2025 ने श्री जाणता राजा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ अर्जुनवाड यांच्या शिरपेचात मानाचा तुरा. ग्रामीण भागातील गणेश उत्सवाच्या विविध देखाव्यांमध्ये वाजत गाजत पार पडलेल्या गणराया अवॉर्ड 2025च्या स्पर्धेत श्री जाणता राजा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाने आपल्या देखाव्यातील कल्पकता, कलात्मकता आणि सामाजिक संदेशामुळे परीक्षकांचे मन जिंकत हा पुरस्कार जिंकला. सन 2000 साली स्थापन झालेल्या या मंडळाची नोंदणी क्रमांक महा 27880 असून गेली 25 वर्ष मंडळाची भक्कम परंपरा आजही तेवढ्याच जोशात सुरू आहे आणि संस्कारपर वारसा जपत आहे. रौप्य महोत्सवी वर्षानंतर यंदाच्या गणेशोत्सव 2025 साली हरिश्चंद्र गडावर असणारी केदारेश्वर गुफा मंदिर देखावा, सुंदर मूर्ती तसेच देखाव्यातील मेहनत, कौशल्य आणि सृजनशीलता यामध्ये अनेक तरुण मित्रांनी अहोरात्र परिश्रम घेतले. मंडळाच्या विविध उपक्रमामुळे जसे की डॉल्बी, मुक्त विसर्जन, आगमन सोहळा, कीर्तन, नृत्य स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, विधवा महिलांचा सन्मान, रक्तदान शिबिर, तरुणांसाठी हिप्नॉटिझम, महिलांसाठी होम मिनिस्टर आणि चिमुकल्यांसाठी विशेष आकर्षण असलेला चेटूकवाडा या सर्व उपक्रमामुळे गेल्या अनेक वर्षापासून श्री जाणता राजा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ केवळ भव्य देखाव्याचे नव्हे तर सामाजिक भान जागवणारे उपक्रम, सांस्कृतिक जतन तसेच क्रीडा क्षेत्रातही सक्रिय सहभाग देत आहेत. या सर्व कार्यकर्त्यांनी केलेल्या सामूहिक प्रयत्नामुळे मंडळाने यंदा प्रभावी देखावा साकारून परीक्षकांच्या मनात घर केले. त्यामुळे गणराया अवॉर्ड 2025 हा केवळ पुरस्कार नसून मंडळाच्या सातत्यपूर्ण मेहनतीचे आणि सामाजिक बांधिलकीचे फळ आहे.